कामाला लागण्याचा पहिलाच दिवस हा मी तरी माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी बघतोय. दादांना माहिती मी उशिरा उठतो, त्यामुळे दादांनी मला रात्री सांगितलं उद्याचा दिवस तस्ती घ्यावी लागेल. मी म्हटलं दादा जेव्हा गरज असते तेव्हा खांद्याला खांदा लावून मी कुठे उपस्थित असतो, नसेल तर पहाटेचा शपथविधी आठवा, मीच पाठीमागे उभा होतो. <laughs> लोक म्हणतात त्याप्रमाणे जे लोकांना आवडतं ते आम्हाला आवडतं. त्यामुळे वेळ असली आणि काम असलं की सकाळी लवकर उठणं ही काळाची गरज आहे. आज बारामतीमध्ये एवढ्या सगळ्या उद्घाटनाच्या निमित्ताने सगळ्या प्रकार पाहिल्यानंतर नवीन तंत्रज्ञान, रोबोटिक शेती, ड्रोन शेती आणि अनेक प्रकारचे प्रयोग, डेमो हे सर्व आम्ही सर्वांनी प्रत्यक्ष या ठिकाणी पाहिलेलं आहे. खरं म्हणजे आजकालच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी गरजेनुसार घडतायत. मी तसा हाडाचा शेतकरी आहे. मला 1984 साली एकरी 100 टन ऊस काढला म्हणून कोपरगाव सहकारी साखर कारखान्याने मला बक्षीस दिलं. पहिला नंबर आला म्हणून मला बक्षीस दिलं, माझा सत्कार केला होता. पण त्यावेळी माझा ऊस फक्त 30 गुंठे होता. बाकी 5 एकर 10 एकरामध्ये आमचा ऊस 70 टन 80 टन असाच त्यावेळी जायचा. आणि मला कधी आयुष्यात आठवलं नाही की ऊसावर औषध मारावी लागली, ऊसावर प्रयत्न करावे लागले, कांद्यावर औषध मारावं लागलं, गव्हावर औषध मारावं लागलं. कुठल्याही पिकावर औषध मारण्याची त्यावेळी गरज नव्हती. फक्त एक इंड्रेल नावाचं औषध येत होतं आणि ते कपासवर या ठिकाणी मारायचे. कपाशीच्या बोंडाळीवरती ते ज्या माशा यायच्या त्यासाठी ते वापरलं जायचं. बाकी औषधांची शेती ही कधी या ठिकाणी आम्ही बघितलीच नाही. नंतरच्या काळामध्ये वेळ बदलला, काळ बदलली, खाणारी तोंड वाढली, उत्पादनासाठी मागणी व्हायला लागली आणि मग आता उत्पादन वाढलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या प्रकारची बी बियाणं सुद्धा या ठिकाणी मार्केटमध्ये यायला लागली.
परंतु सॅच्युरेशनमुळे म्हणा की आणखी कशामुळे म्हणा, मोठ्या प्रमाणामध्ये रोगराई आणि वातावरणाचं संतुलन या ठिकाणी बिघडत गेलं. आणि या वातावरणाच्या संतुलनामुळे शेतकऱ्यांना आपली पिकं जगवणं आणि या रोगाला तोंड देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं मारणं ही काळाची गरज निर्माण झाली. आणि आज मोठमोठ्या औषध कंपन्या निर्माण झाल्या, खताच्या कंपन्या आल्या. त्यावेळेस खते फार लागायची नाही, शेणखतच जास्त वापरलं जायचं. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये उत्पादन खर्च वाढत गेला, उत्पादित केलेल्या मालाला भावही कमी होत गेला. कम्पॅरेटिव्हली ज्याप्रमाणे GDP वाढला, ज्याप्रमाणे दर वाढले, मार्केट वाढलं, भाववाढ वाढली, त्याप्रमाणे दरही वाढत गेले. आणि मग आता काही थोडंसं काही संकट आलं, शेतकरी मेटाकुटीला जातो, कर्जबाजारी होतो. आणि या सगळ्या संकटातून बाहेर निघायचं म्हटलं तर मग नवीन तंत्रज्ञान, नवीन बी बियाणं, नवीन औषधं, नवीन खतं, शेतीला जगवण्यासाठी, शेतीतून उत्पादन काढण्यासाठी काही ना काहीतरी प्रयोग केले पाहिजे. आणि म्हणून या नवीन तंत्रज्ञानाचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून आजच्या घडीला जर आपण या ठिकाणी बघितलं तर बारामती KVK ही राज्यातली नव्हे तर देशातली नंबर 1ची संस्था आहे. आणि एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये काम करत असताना त्याचा दर्जा, त्याची क्वालिटी आणि तिथं असलेली शिस्त ही टिकवणं त्याची खूप अवघड गोष्ट आहे. परंतु प्रोफेसर नलावडेंच्या मदतीने दादांनी अतिशय व्यवस्थितपणे व्यवस्थापन.